नमस्कार मित्रांनो, Star Pravah वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका आहे. मात्र या मालिकेतील काही गोष्टी प्रेक्षकांना प्रचंड खटकतात. या गोष्टी म्हणजेच प्रियाला मालिकेमध्ये जास्त फुटेज दिलं जात आहे, तर सायलीच्या लुकमध्येही थोडा चेंज हवा आहे आणि याचीच तक्रार प्रेक्षकांनी आता थेट मालिकेचे निर्माते आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकरकडे केली आहे. सोहम बांदेकर हा ठरलं तर मग मालिकेचा निर्माता आहे. सोहमने नुकताच त्याच्या सोशल मीडियावर मला प्रश्न विचारा मी उत्तरे देईल हे सेशन घेतले होते. यावेळी एका व्यक्तीने ठरलं तर मग मालिकेविषयी तक्रार केली. त्याने सोहमला विनंती केली की एक छोटीशी विनंती आहे, प्लीज प्रियाला अनावश्यक फुटेज देऊ नका आणि कृपया सायलीचं जरा चांगलं स्टायलिंग लुक करा. यावर सोहमने अरे बापरे ओके असं उत्तर दिलं आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिकेचा निर्माता सोहम आता मालिकेत हे दोन बदल घडून आणतो का हे पाहणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, प्रियाला अनावश्यक फुटेज दिले जात आहेत का आणि सायलीचा लुक बदलला पाहिजे का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.